नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा दोन हजार एकोणीसचा म्हणजेच परीक्षा जी झाली ती दिनांक सप्टेंबर दोन हजार एकवीस साली झाली होती. तर तो आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण तीन पार्ट पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजेच पार्ट फोर पाहणार आहोत. यामध्ये आपण त्याचे राहिलेले महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न आहेत ते देखील आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे जे प्रश्न आहेत तर तुम्हाला आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये उपयोगी ठरू शकतात, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता डायरेक्ट आपण आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई भरतीच्या पेपरमधील पार्ट फोरमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक शहात्तर, तर इथे काय दिलेलं आहे, पुढील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल. तर हा विरामचिन्हावरती आधारित प्रश्न आहे. तर वाक्य काय दिलेलं आहे ते, गवई बुवा, तर इथे स्वल्पविराम दिलेला आहे, आपण तर कमालच केली. म्हणजे आता हे कसं दिसते तुम्हाला वाक्य, तर हे गवई बुवा आपण तर कमालच केली, म्हणजे हे याच्या शेवटी काय यायला पाहिजे, तर हे उद्गारवाचक वाक्य आहे, म्हणजे शेवटी उद्गारवाचक चिन्ह येणार. गवई बुवा आपण तर कमालच केली, तर इथे काय यायला पाहिजे, तर शेवटी उद्गारवाचक चिन्ह येईल, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. तर इथे उद्गारवाचक चिन्ह यायला पाहिजे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, पुढीलपैकी अर्धस्वर कोणता आहे. तर हा जो प्रश्न आहे तर तो रद्द करण्यात आलेला होता, कारण इथे आहेच्या जागी काय पाहिजे होतं, नाही असं त्यांनी द्यायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस हा रद्द झाला होता प्रश्न. तर इथे अर्धस्वर कोणकोणते आहेत, य, र, ल आणि व असतात. तर इथे र दिलेला आहे, व दिलेला आहे आणि इथे ऑप्शन डी मध्ये ल दिलेला आहे. म्हणजे ज जो आहे तर तो अर्धस्वर नाही, म्हणजे ते नाही असं द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी आहे दिलेला आहे, म्हणून हा प्रश्न रद्द होता. तर इथे नाही पाहिजे, फक्त तुम्ही एवढं करेक्शन करा, कोणता अर्धस्वर नाही, तर कोणता ज दिला आहे तो नाही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, संधी नियमानुसार विसंगत पर्याय निवडा. तर आता पर्याय काय काय दिलेले आहेत, तर पहिला पर्याय आहे विद्यार्थी. तर विद्यार्थीच काय होतं, विद्या म्हणजे विद्या अधिक अर्थी, म्हणजे आ अधिक अ, म्हणजे हे कसं आहे स्वरसंधीचं उदाहरण आहे, विद्या अधिक अर्थी म्हणजे विद्यार्थी. दुसरं काय आहे, कविच्छा, कवी अधिक इच्छा म्हणजे ई ई, म्हणजे हे देखील कसं आहे स्वरसंधीचं उदाहरण आहे. तिसऱ्यामध्ये काय दिलेलं आहे, सदाचार. तर आता इथे तुम्ही जर पाहिलं तर सदाचार जो आहे सत अधिक आचार असं होतं, म्हणजे हे कसं आहे व्यंजन अधिक स्वर मिक्स होऊन होतं, म्हणून हे कसं आहे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. आणि डी मध्ये सूर्य असतं, सूर्य अधिक असतं, हे देखील स्वरसंधी उदाहरण आहे. म्हणजे विसंगत काय आहे तर ते सदाचार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते विसंगत असणार आहे सदाचार, जे की म्हणजे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. बाकीचे जे तीन आहेत विद्यार्थी, कविच्छा आणि सूर्यास्त हे स्वरसंधी आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, महाराष्ट्र माझे राज्य आहे. अधोरेखित शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. तर इथे माझेला इथे अधोरेखित केलेलं आहे. तर माझे हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर ते तर ते एक प्रकारचं सार्वनामिक विशेषण आहे. म्हणजे नामाऐवजी जो शब्द वापरतो त्याला आपण सर्वनाम म्हणतो. त्याचप्रमाणे माझे, तुझे हे कसे झाले, मी, माझे हे कसं आहे सर्वनामिक विशेषणाचा प्रकार आहे. म्हणून माझे जे आहे तर यातून तुम्हाला कोणताही गुण दिसत नाही किंवा हे धातू पण नाही, मूळ धातू साधित हे नाही. म्हणजे माझे काय आहे तर ते सर्वनामिक विशेषण आहे, संख्या विशेषण देखील नाही. तर ऑप्शन डी मध्ये दिलेलं आहे माझा, माझी, माझे हे कसे सर्वनामिक विशेषण असतात. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक ऐंशी, पुढीलपैकी प्रशंसा दर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते? म्हणजे ज्यातून प्रशंसा दर्शवली आहे असं केवल प्रयोगी अव्यय आपल्याला इथे शोधायचं. तर आता इथे ऑप्शन ए मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर भले शाबास म्हणजे पाठीवरती थाप देण्यासाठी आपण म्हणतो भले शाबास. तर हे कसं झालं, एखादी प्रशंसा करण्यासाठी आपण वापरतो. अरेच्या एखाद्या आश्चर्यचकित काय तर झालं किंवा आकस्मिक आपल्या तोंडातून शब्द बाहेर निघतो अरेच्या. त्याप्रमाणे अरे म्हणजे हे संबोधून किंवा हाक मारण्यासाठी अरे म्हणतो. आणि ओघे हे ह्यातलं जर आपल्याला काय विचारले तर प्रशंसा दर्शक विचारलेलं तर ते कोणतं आहे ऑप्शन ए मध्ये दिले भले, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, सम्राट या नासाचे शब्द सॉरी नामाचे विरुद्धलिंगी नाम कोणते? तर ते थोडे प्रिंटिंग मिस्टेक आहे. तर स सम्राट या नामाचे विरुद्धलिंगी नाम आपल्याला ओळखायचं आहे. तर पूर्वीच्या काळी राजे महाराजे जे होते तर त्यांना सम्राट म्हणत होते आणि जी राणी जी पदावरती असायची तर तिला सम्राज्ञी म्हटले जायचं, म्हणजे इंग्रजी सम्राज्ञी असं आपण म्हणत होतो. म्हणजे सम्राटच्या विरुद्धार्थी काय असतं तर ते सम्राज्ञी असतो. ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहू शकता, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहत, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, त्या प्रचंड वादळात अनेक वृक्ष उन्मळून पडले. तर आता इथे वादळात जो शब्द आहे त्याला अधोरेखित केलेला आहे. तर अधोरेखित शब्दातील विभक्तीचा कारकार्थ आपल्याला ओळखायचं. तर आता विभक्ती कोणत्या प्रकारात मोडते वादळात, तर त हा प्रत्यय लागलेला दिसतो तुम्हाला, त वादळात म्हणजे त ई आ त ई आ हे कशामध्ये असतात तर ते सप्तमी विभक्तीमध्ये असतात हे प्रत्यय. आणि सप्तमीमध्ये काय असतं अधिकरण असतं, म्हणजे ऑप्शन ए मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. कारकार्थ जो असतो सप्तमीमध्ये अधिकरण असतो. तर ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. वादळात जो आहे तर ते अधिकरण आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, पुढीलपैकी तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणते? तर ऑप्शन दिलेत गजानन, खरे खोटे, त्याप्रमाणे शास्त्र संपन्न आणि गल्लो गल्ले. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता पहिला जो आहे गजानन तर तो कसा आहे बहुव्रीही समासाचा उदाहरण आहे. म्हणजे गजानन म्हणजे त्याला आपण गणपती म्हणतो. त्याप्रमाणे खरे खोटे म्हणजे खरे किंवा खोटे म्हणजे हे कसं आहे तर त्याचा आपण काय विग्रह करतो म्हणजे कसं म्हणजे वैकल्पिक द्वंद्व समासाचं हे उदाहरण आहे, खरे किंवा खोटे, खरे खोटे. आता शास्त्र संपन्न म्हणजे आपण काय म्हणतो शास्त्राने संपन्न म्हणतो, म्हणजे इथं काय इथे काय विभक्ती तत्पुरुष समासाचं हे उदाहरण आहे, म्हणजे हेच आपलं आन्सर असणार आहे. तर तत्पुरुष समास कोणता आपल्याला ओळखायचा होता आणि गल्लो गल्ली म्हणजे प्रत्येक गल्ली म्हणतो आपण, तर हे कसं आहे तर ते अव्ययीभाव झालं. तर ऑप्शन सी मध्ये दिले शास्त्र संपन्न, तेच आपलं आन्सर असणार आहे. तत्पुरुष समासाचे उदाहरण कोणतं आहे तर ते शास्त्र संपन्न, ऑप्शन सी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी. भाषेला ज्यामुळे शोभा येते त्या गुणधर्माला टिंबटिंब असे म्हणतात. आता आपल्याला कसं दागिने वगैरे घातल्यावर स्त्रियांना शोभा येते, तशी भाषेला सुद्धा शोभा येते. त्या गुण त्या भाषेचा दागिना कोणता तर त्याला आपण अलंकार म्हणतो. काय म्हणतो? भाषेचे अलंकार म्हणतो. तर ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, भाषेला ज्यामुळे शोभा प्राप्त होते तर त्याला आपण काय म्हणतो? भाषेचे अलंकार म्हणतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. केस या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर आता ऑप्शन काय काय दिलेले आहेत आपल्याला इथे, भूतर, अक्ष, त्याप्रमाणे कुंतल आणि कुंडल. तर आता केस, आता केसच्या समानार्थी शब्द काय असतो तर कुंतल. कुंतलला आपण काय म्हणतो? केस म्हणतो. केसालाच कुंतल म्हटले जाते. म्हणजे समानार्थी शब्द काय असणार आहे केसचा तर तो कुंतल असेल. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाऐंशी. दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. तर आत्ता आपण समानार्थी पाहिला, तर आता विरुद्धार्थी शोधायचा आहे. आता काय दिलेला आहे शब्द? विरक्ती हा शब्द दिलेला आहे. तर विरक्तीच्या विरुद्धार्थी काय असतं? तर विरक्तीच्या विरुद्धार्थी असतं आसक्ती. तर इथे ऑप्शन बी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, विरक्ती त्याच्या विरुद्धार्थी आसक्ती हा शब्द असतो. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे, विरक्ती आसक्ती. इथे बाकीचे दोन जे ऑप्शन आहेत ते चुकीचे आहेत. तर विरक्तीच्या विरुद्धार्थी काय असतं? आसक्ती असतं. म्हणून ऑप्शन बी आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी. इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ काय? म्हणजे इकडे आड होणे आणि तिकडे विहीर म्हणजे काय म्हणतो आपण, एखाद्या संकटात सापडलो असतो दोन्ही बाजूनी, तेव्हा आपण काय म्हणतो तर इकडे आड तिकडे विहीर होणे, म्हणजे दोन्ही बाजूनी अडचणीत सापडणे, त्याला आपण काय म्हणतो इकडे आड तिकडे विहीर होणे. तर दोन विहिरीच्या मध्ये असणे, तर हे असं काही नसतं, याचा जसं तसा अर्थमय शब्दाचा दिलेला नसतो. अलीकडे आड पलीकडे. आता म्हणी आणि वाक्यप्रचारमध्ये जो शब्द असतो तो कधीच येत नसतो, मग हे देखील चुकीचं आहे. लहान संकटातून मोठ्या संकटात सापडणे हे देखील चुकीचं आहे. तर ऑप्शन एक जे आहे तर तेच आपलं योग्य आन्सर असेल. इकडे आड तिकडे वेळ म्हणजे दोन्ही बाजूने अडचणीत सापडणे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी. लहानपणी मी प्राणायाम करीत असे या वाक्याचे क्रियापद ओळखा. म्हणजे कोणतं म्हणजे वाक्याचं क्रियापद किंवा आपल्याला वाक्याचा काळ ओळखायचा आहे. लहानपणी मी प्राणायाम करत असे, तर लहानपणी म्हणजे गोष्ट काय घडून गेलेली आहे, म्हणजे हे भूतकाळातलं वाक्य आहे. करत असे म्हणजे असे याच्यावरून आपल्याला काय दिसतं तर ती भूतकाळात सुद्धा तो नियमित करत होता, म्हणजे काय त्याला आपण म्हणतो तर रीती भूतकाळ म्हणतो. काय म्हणतो? रीती भूतकाळ. तर इथे ऑप्शन सी मध्ये तुम्हाला दिसत आहे, तेच आपलं आन्सर असणार आहे. भूतकाळामध्ये जेव्हा तुम्ही सातत्याने गोष्टी करत असता तर त्याला आपण रीती भूतकाळ म्हणतो. म्हणजे लहानपणी मी प्राणायाम करीत असे, हे रीती भूतकाळाचं उदाहरण आहे. ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, हरिहर या शब्दाचा समास ओळखा. तर आता हरिहर हा शब्द आपल्याला दिलेला आहे, तर हा कोणता समासाचा प्रकार आहे? तर इथे दोन शब्द जे असतात त्यांना समान महत्त्व असतं, तर त्याला आपण काय म्हणतो? तर ते द्वंद्व समासाचं उदाहरण आहे हरिहर, म्हणजे ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे. हे द्वंद्व समासाचं उदाहरण आहे. बी मध्ये काय दिले? मध्यम पदलोपी समास. मध्यम पदलोपी म्हणजे काय? ज्याची मधली पदे जी असतात ती लोप पावलेली असतात, म्हणजे मुरंबा, पुरणपोळी म्हणजे पुरण घालून तयार केलेली पोळी म्हणतो. तर या प्रकारचे शब्द आहेत किंवा नातेसंबंध हे मध्यम पदलोपी समासात येतात. कर्मधारय समासमध्ये दोन्ही जे शब्द दिलेले असतात तर ते प्रथमा विभक्तीत असतात. कर महाराष्ट्र, रक्तचंदन, कमलनयन हे शब्द जे आहेत तर ते कर्मधारय समासात येतात. आणि तत्पुरुष समासामध्ये काय तर ते दुसरे पद महत्त्वाचे असते, तर याचे सहा ते सात प्रकार पडतात, ते तुम्ही पाहून घ्या. तर आपल्याला काय विचारलेलं आहे? तर हरिहर विचारलेलं आहे, तर ते कसं आहे? द्वंद्व समासाचं उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन एचं आपलं योग्य आन्सर ठरेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्वद, मराठी भाषेत एकूण टिंब टिंब स्वर आहेत. तर मराठी भाषेत आपल्याला इथे विचारले आहे, तर मराठी भाषेमध्ये एकूण स्वर किती आहेत? तर एकूण चौदा स्वर आहेत. कोणकोणते अ आहेत तर ते, तर सुरुवातीला किती बारा स्वर होते, नंतर दोन ॲड झालेत ॲ व ऑ, म्हणजे एकूण आता सध्याला मराठी भाषेत जे आहे तर ते एकूण चौदा स्वर आहेत. तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, किती स्वर आहेत तर चौदा स्वर आहेत मराठी भाषेत एकूण, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि व्यंजने जे आहेत तर ती किती आहेत तर ती चौतीसशे आहेत. आणि एकूण संयुक्त व्यंजन जे आहेत तर ते एकूण दोन आहेत. आणि सध्याला वर्णमालेत जर संख्या जर विचारली तर ती सुरुवातीला हे इंग्रजी ॲड न होता एकूण पन्नास होते, तर आता बावन्न वर्णमालेत आपल्या अक्षरे आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव काय दिलं आहे? धृतराष्ट्र या शब्दात एकूण किती व्यंजन आहेत? तर आता धृतराष्ट्र यामध्ये तुम्ही जर विग्रह केला तर एकूण यामध्ये सात स्वर तुम्हाला सापडतील. किती सॉरी किती व्यंजन सापडतील तर तुम्हाला सात व्यंजने यामध्ये सापडणार आहेत. तर डायरेक्ट आन्सरच तुम्हाला सांगतो, सात व्यंजने यामध्ये आहेत. तर आता धृतराष्ट्र तर ही सात तुम्ही पाहू शकता, ध र त र श ट र हे जे आहे तर ते एकूण सात जे आहे तर ते व्यंजने आहेत. तर तुम्ही पाहू शकता धृतराष्ट्र किती सात आहेत, ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, तेच आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याण्णव, पागा या शब्दाचा अर्थ स्पष्ट करणारा शब्द शोधा. तर आता पागा शब्दाबद्दल आपल्याला इथे अर्थ त्याचा शोधायचा आहे. तर आता ऑप्शन ए मध्ये दिले खेळायची जागा, तर त्याला आपण काय मैदान म्हणतो, तर हे तर होणार नाही. बी मध्ये काय दिले गायला ठेवण्याची जागा, तर गायचा काय असतो गोठा असतो, तर पागा नसतो. तर पागा जो आहे तर तो घोड्याचा जो असतो तर तबेला, तबेल्यालाच पागा म्हटले जाते. म्हणजे घोड्याला ठेवण्याची जी जागा आहे तर त्यालाच आपण पागा म्हणतो किंवा तबेला म्हणतो. तर युद्धभूमी हा देखील चुकीचा शब्द आहे. तर ऑप्शन सी मध्ये दिलेला आहे पागा म्हणजेच काय घोड्यांना ठेवण्याची जागा, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, खालीलपैकी मिश्र वाक्य निवडा. तर मिश्र वाक्य आपल्याला शोधायचं. तर ए मध्ये काय दिलेलं आहे, त्यांनी निरोप घेतला व निघाले. तर आणि व या विग्रह म्हणजे याने जर जी जोडलेली वाक्य असतात तर ती कशी असतात, तर ती संयुक्त वाक्य असतात. म्हणजे हे तर ऑप्शन आपलं ॲन्सर असणार नाही. पुढील प्रश्न पाहत म्हणजे ऑप्शन पाहत बी, निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या. तर आता जर तर किंवा जर तरी म्हणजे संकेतार्थी वाक्याने मी शब्दांचे जोडलेले वाक्य आहे तर त्यांना आपण काय म्हणतो, तर मिश्र वाक्य म्हणतो. म्हणजे इथे जर तर जरी तरी आलं तर समजायचं की ते मिश्र वाक्य आहे, म्हणून हेच आपलं ॲन्सर असणार आहे. मिश्र वाक्य कोणतं आहे, निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या. आणि तीन मध्ये काय दिले, ते निरोप घेऊन निघाले. तर हे कसं आहे, साधं केवल वाक्य आहे ज्यामध्ये एक कर्ता व एक क्रियापद असतं. दैव दैव अन दैव देते व कर्म नेते, ना ए अन, तर हे असे जे शब्द आहेत तर ते मिश्र वाक्यात नसतात, म्हणून डी देखील चुकीचा ठरतो. तरी ते ऑप्शन बी मध्ये दिले त्याचं आपलं ॲन्सर असणार आहे. निघायचे असेल तर तुम्ही निरोप घ्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, तू जेवण करणार का या वाक्यात कोणत्या कोणता सर्वनाम वापरलेला आहे. तर तू जेवण करणार का, तर आता इथे तू हा वापरलेला आहे, तर त्या तो त्याला आपण काय म्हणतो, तर जेव्हा दोन व्यक्ती असतात तर आता पहिला दुसऱ्या म्हण व्यक्तीला म्हणतो तू जेवण करणार आहे, म्हणजे ते कसं आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो पुरुषवाचक सर्वनाम म्हणतो. तू, तुम्ही हे कसे आहे तर पुरुषवाचक सर्वनामात येतात. मी, आम्ही हे कसं आहे प्रथम पुरुषवाचक, म्हणजे ते पुरुषवाचक सर्वनामाचे प्रकार आहेत. तर हा काय तू जे आहे तर हे कोणता सर्वनाम आहे तर ते पुरुषवाचक सर्वनाम आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, खालील शब्दातील सार्वनामिक विशेषण कोणते? तर सार्वनामिक विशेषण आपल्याला शोधायचं आहे. तर आता उडता पक्षी हे कसं आहे धातुसाधित विशेषण आहे. त्याप्रमाणे निळा मोर, तर मुळा म्हणजे त्याच्याबद्दल म्हणजे हे गुण सांगितले आहे, कसा आहे मोर निळा आहे, तर हे देखील नाही सार्वनामिक. तर काय रंगीत कागद, तर हा देखील कागदाचा म्हणजे गुण आहे रंगीत. आणि तो कावळा म्हणजे आता इथे तुम्ही पाहू शकता तो कावळा, तो हे काय आहे तर ते सर्वनाम आहे, म्हणजे तो हे तो कावळा म्हणजे काय म्हणतो आपण तो सर्वनामिक विशेषण म्हणतो याला, म्हणजे ऑप्शन डी मध्ये दिले ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर सर्वनामिक विशेषण कोणतं आहे तर तो कावळा ऑप्शन डी मध्ये दिले त्याचं आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाण्णव, खालीलपैकी अनेक वचन ओळखा. तर मोती, तर मोती हे कसं आहे तर एक मोती अनेक मोते म्हणतो आपण, म्हणजे हे कसं आहे एक वचन आहे. त्याप्रमाणे ससा, एक ससा असेल तर अनेक ससे म्हणतो, तर हे देखील एक वचन आहे. आपल्याला अनेक वचन शोधायचं आहे. पाखरू पाखरे, तर त्याचं हे देखील एक वचन दिलेलं आहे. गाणे गाणी, तर हे ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहू शकता, हे गाण्याचं एक गाणं असेल तर गाणे म्हणतो आपण आणि अनेक असेल तर गाणी म्हणतो, म्हणजे हे गाण्याचं गाणी होतं, म्हणजे ते जे आहे तर अनेक वचन असणार आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन डी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, सीता पुस्तक वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे? तर आता आपला कर्ता कसा शोधतो आपण? नारा नारी नारे हे प्रत्यय लावतो, कशाला? क्रियापदाला. म्हणजे वाचणारा कोण आहे? सीता. म्हणजे सीता जे आहे तर त्यातलं कर्ता आहे. तर वाचलेलं काय आहे? तर पुस्तक. म्हणजे पुस्तक काय झालं या वाक्यातील? कर्म झालं. आणि वाचते जे आहे तर ते क्रियापद झालं. म्हणजे आपल्याला काय विचारले यातलं? तर वाचते या वाक्यात पुस्तक काय आहे, म्हणजे सीता पुस्तक वाचते, तर पुस्तक हे काय आहे तर ते कर्म आहे. म्हणून ऑप्शन सी मध्ये दिले ते पाहू शकता तुम्ही, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. सीता पुस्तक वाचते, तर यातलं पुस्तक जे आहे तर ते काय आहे तर ते कर्म असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, झाड या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. तर आता झाड, ते ऑप्शन काय दिले? आंबा. आंबा, आंबा झाड आहे का नाही? फळ आहे. वारू, वारू हे देखील म्हणजे झाडाचा समानार्थी शब्द नाही. तर पादप, झाडला काय म्हणतो आपण? वेल, वेली, वल्लरी किंवा पादप देखील म्हणतो. म्हणजे ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. झाडचा समानार्थी शब्द काय तर तो पादप. वृक्ष नसतो तर वृक्ष असतो, वृक्ष नाही वृक्ष असतो. वला म्हणजे अर्धा रू जोडतो आपण त्याला, त्याला वृक्ष म्हणतो. पादप जे आहे तर तो झाडे शब्दाचा समानार्थी शब्द आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्याण्णव. तर आता इथे म्हण दिलेली आहे, नाव मोठं लक्षण खोटं याचा आपल्याला अर्थ काय शोधायचा आहे. तर म्हणी व वाक्यप्रचार हे तुमचे पाठच असायला हवेत, कारण एखादा तरी प्रश्न यावर हमखास विचारला जातो. तर एक मार्क तुमच्या हक्काचा आहे, त्यामुळे तो टॉपिक तुम्ही व्यवस्थित करून ठेवा. तर आता इथे काय दिलेलं आहे? नाव मोठं व लक्षण खोटं. तर आता ऑप्शन काय दिले? भपका भारी खिसा खाली, हे नाही येत याचं. उथळ पाण्याला खळखळाट फार, हे देखील याचा अर्थ येत नाही. सी मध्ये काय दिले? ओटात एक आणि पोटात एक, तर हा देखील त्याचा अर्थ येत नाही. पण ऑप्शन डी मध्ये तुम्ही पाहू शकता भपका मोठ्या पण त्याची प्रत्यक्ष वा वागणूक कशी असते? भोंगीपणाची असते. म्हणजे नाव मोठं आहे पण वागणूक कशी दिसते का त्या नावाप्रमाणे नाही. म्हणजे भपक्या मोठ्या म्हणजे मोठं बोलायचं पण प्रत्यक्ष वागणूक कशी भोंगीपणाची असते, त्यालाच आपण काय म्हणतो? नाव मोठं लक्षण खोटं. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल.
तर आप मित्रांनो आपल्या या पेपरचा आज इथे शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक शंभर. तर काय दिलेलं आहे यामध्ये? दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. तर आता इथे शब्दसमूह काय दिलेला आहे? ज्या जमिनीत पीक येत नाही अशी जमीन. तर आता ज्या जमिनीत पीक येत नसतं तर त्याला आपण कोणती जमीन म्हणतो? तर त्याला आपण खडकाळ जमीन म्हणतो. आता खडकात कोणतं तुम्ही वड्यामध्ये जी खडक पाहता किंवा वाळू, त्यामध्ये पीक येतं का कोणतं? नाही, म्हणून त्याला आपण खडकाळ जमीन म्हणतो, ज्यामध्ये पीक येत नाही. तर बागायत म्हणजे या तर तर बागात नावच आहे बागा, तर यामध्ये तर पीक घेतलं जातं. कोरडवाहूमध्ये देखील पीक येतं आणि जिरायत शेतीमध्ये हे शेतीचे प्रकार आहेत, पण खडकाळ जमिनीत जे आहे तर ते पीक येत नसतं. ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे, खडकाळ जमीन. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरतीचा रत्नागिरीचा दोन हजार एकोणीसचा जो पेपर चालू आहे तर त्याचा आज आपण ते पार्ट चार पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे असे शेवटचे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.